इस्लामपुरात अण्णाभाऊ साठे पुतळा उभारण्याची घोषणा चाळीस वर्षात जयंत पाटील यांना ही सदबुद्धी का सुचली नाही डॉक्टर महेश कुमार सांगलीच्या इस्लामपूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न अखेर आमदार जयंत पाटील यांनी मार्गी लावला राजारामबापू पाटील बँकेच्या माध्यमातून शहरातल्या मुख्य चौकात अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारला जाईल अशी घोषणा आमदार जयंत पाटील यांनी केली एक ऑगस्ट पासून इस्लामपूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी मातंग समाजाच्या वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन सुरू आहे या आंदोलनाची दखल आमदार जयंत पाटलांनी घेत आंदोलकांची भेट घेऊन अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न सोडवला आहे तर जयंत पाटील यांना चाळीस वर्ष आमदार आहेत ही सद्बुद्धी का सुचली नाही त्यांच्या जन्मगावी वाटेगावमध्ये अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभे राहू शकले नाही हे जयंत पाटील यांचे कुचके राजकारण आहे असा आरोप आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे जयंत पाटील साहेब तुम्हाला मानायला पाहिजे तुमच्यासारखा स्वार्थी आणि सरड्यासारखा रंग बदलणारा राजकारणी मी महाराष्ट्रात दुसरा कोणी पाहिला नाही याचं कारण असं की गेल्या चार दिवसामागं इस्लामपूरमध्ये आमच्या मातंग समाजाच्या व बहुजन समाजाच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता आणि त्यामध्ये इस्लामपूर शहरामध्ये डॉक्टर लोकशाही राण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभा करण्यात यावा ही प्रामुख्यानं मागणी होती पण या मागणीच्या आंदोलनामध्ये तीन तीन आमच्या मातंग समाजातील बांधवांनी डोकी फोडून घेतली ते रक्तबंबाळ झाले मग जयंत पाटलांना चाळीस वर्षामध्ये असं का वाटलं नाही की स्वतःच्या इस्लामपूर वाळवा मतदारसंघामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा इस्लामपुरात व्हावा तसेच वाटेगाव हे अण्णाभाऊ साठेंचं जन्मस्थान ह्या जन्मस्थान असणाऱ्या गावामध्ये आज अखेर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक उभं राहू शकलं नाही ह्याला पूर्णतः जबाबदार जयंत पाटील आणि त्यांचं कुजकं राजकारण आहे ह्याचं कारण असं की त्या वाटेगावमध्ये जिथं स्मारक उभं करायचं होतं त्या जागेचा वाद हा न्यायालयात गेला पण मला जयंत पाटलांना सांगायचं आहे तुम्ही कालच्या आंदोलनात आमच्या का समाज बांधवांचं आंदोलनात डोकी फोडून घेतल्यावर हो, रक्त बघितल्यानंतर तुम्ही लगेच मतांची बेरीज डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जाहीर केलं की राजाराम बापू पुत बँक हा अण्णाभाऊ साठेंचा पुतळा स्वखर्चानं उभा करेल मग तुम्हाला चाळीस वर्षाच्या आमदारकीच्या काळात ही सद्बुद्धी का सुचली नाही तुम्ही वीस वर्ष कॅबिनेट मंत्री होता आठ वर्ष या राज्याच्या चाव्या तुमच्या हातात होत्या अर्थमंत्री होता पाच सहा वर्ष पालकमंत्री होता तेव्हा तुम्हाला का वाटलं नाही हो की लोकशाही अण्णाभाऊ साठेंचं स्मारक हे वाटेगावमध्ये उभं करण्यासाठी राजारामबापू बँकेच्या वतीनं एक दोन एकर एक जमीन आम्ही बँकेच्या वतीनं विकत घेऊन या स्मारकासाठी आम्ही देतो अशी भावना तुमची का झाली नाही ह्याचं कारण असं आहे की जयंत पाटलांचं राजकारणच कुजकं आहे आणि यांच्या डोक्यामध्ये शिव शाहू फुले आंबेडकरी अण्णाभाऊ साठेंचा विचार फक्त मतासांडी मांडण्याची सवय आहे यांची ॲक्च्युअल यांचे विचार सत्यात उतरवण्याचा यांचा कधीही प्रयत्न नाही याचं दुसरं उदाहरण तुम्हाला सांगतो एवढा मोठा देशात गाजला प्रश्न मिरज तालुक्यातील बेडग येथील बाबासाहेब आंबेडकरांची कमान पाडल्यानंतर त्या समाजानं लाँगमार्च काढला बेडक ते मुंबई पण त्या लाँगमार्चच्या दरम्यान पावसाळी अधिवेशन सुरू होतं पावसाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न आंबेडकरी समाज रस्त्यावर लेकराबाळांसहित चालत असताना दिसल्यानंतर अमरावती जिल्ह्यातल्या दर्यापूरच्या आमदारांनी तारांकित प्रश्न मांडला लक्षवेधी मांडली पण ह्या जयंत पाटलांसारख्या जातीवादी आमदारानं किंवा जिल्ह्यातल्या दुसऱ्या कुठल्याही आमदारानं हा प्रश्न या विधानसभेच्या अधिवेशनात मांडला नाही ही, ही दुर्दैवाची बाब आहे म्हणून मी जयंत पाटलांना एक विचारतो की जयंत पाटलांनी वीस वर्षाच्या त्यांच्या सत्तेच्या काळात कुठल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या किंवा तुमच्या जिल्हा नियोजन समितीच्या किंवा जिल्हा मार्केट कमिटीच्या सदस्यपदी बौद्ध समाजाचा मातंग समाजाचा कुठला संचालक तुम्ही निवडला हो मग तुमचं हे बेगडी प्रेम तुम्ही अचानक लगेच मतांची बिरीज डोळ्यासमोर ठेवता तुम्ही गेल्या विधानसभेला अकरा हजार मतानं निवडून आला आहे त्या वाळवा मतदारसंघात बावीस हजार मतदान हे मातंग समाजाचं आहे हे बघून तुम्ही डाव टाकताय काय ठीक आहे तुम्ही मोठ्या मनानं आज जाहीर केला की लोकशाही राण्णाभाऊ साठेंचा पुतळा राजाराम बापू बँक स्वकरचनं उभं करेल पण मला तुम्हाला सांगायचं आहे समाजाची फसवणूक करू नका तुम्ही जर तुमची खरीखुरी जर इच्छा असेल तर तसं निधी मंजुरीचं पत्र जागेचं मंजुरीचं पत्र हे अधिकृत रित्या पुतळा समितीला द्या किंवा नगरपालिकेला द्या तेव्हा जयंत पाटील तुम्ही खरेखुरे राजकारण यात असं समजेन पण जयंत पाटील हे सातत्यानं सांगली जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रात आता त्यांना एक काम काही राहिलेलं नाही त्यांचं प्रदेशाध्यक्षपद गेलेलं आहे सत्तेचा कुठला त्यांचा अधिकार राहिलेला नाही म्हणून कुठंतरी आपल्याला विचारात घेतले जावं ही केविलवानी धडपड ही जयंत पाटलांची सुरू आहे पण जयंत पाटलांच्या मनातला आणि डोक्यातला जातीवाद काय कमी झालेला नाही जयंत पाटील हे कट्टर जातीवादी विचारसरणीचे आहेत फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे नाहीत असं मी स्पष्टपणे आज जयंत पाटलांवर आरोप करतो महानकर निप्टसाठी आदिमाने मिरज